नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राच्या भूगोलाची सिरीज सुरुवात केलेली आहे. त्यातील आज आपण चौथा पाठ बघणार आहोत. पहिल्या पाठमध्ये आपण भारत आणि महाराष्ट्राची प्राथमिक माहिती बघितली. त्यानंतर महाराष्ट्राचा आपण इन डिटेल माहिती दुसऱ्या पाठमध्ये बघितली. तिसऱ्या पाठमध्ये आपण प्रशासकीय माहिती पाहतो बघितलेली आहे. चौथ्या पाठमध्ये आपण प्रशासकीय तसेच प्रादेशिक माहिती बघून घेऊयात. प्रशासकीय माहितीमध्ये थोडक्यात आपण बघणार आहोत. जर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सर्वप्रथम बघा, तुमचे एक चांगल्या प्रकारे लिंक लागून जाईल. प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या विभागाचे आहे तर छत्रपती संभाजीनगर विभागाचे आहे. चौसष्ट हजार आठशे तेरा चौरस किमी, एकवीस पॉईंट झिरो सहा टक्के इतके क्षेत्र छत्रपती संभाजीनगर या विभागाने प्रशासकीय विभागाने व्यापलेले आहे. त्यानंतर क्रमांक येतो नाशिक या प्रशासकीय विभागाचा सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव चौरस किमी, अठरा पॉईंट सत्तर टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. तिसरा क्रमांक येतो पुणे प्रशासकीय विभागाचा सत्तावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर चौरस किमी, अठरा पॉईंट साठ टक्के इतका क्षेत्र व्यापलेलं आहे. त्यानंतर चौथा क्रमांक नागपूर या प्रशासकीय विभागाचा एकावन्न हजार तीनशे सत्याहत्तर चौरस किमी, सोळा पॉईंट एकोणनव्वद टक्के इतके क्षेत्र व्यापलेलं आहे. पाचवा क्रमांक अमरावती या प्रशासकीय विभागाचा येतो सेहेचाळीस हजार सत्तावीस चौरस किमी, चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के इतके क्षेत्र अमरावती प्रशासकीय विभागाने व्यापलेले आहे. आणि सर्वात लहान विभाग आहे कोकण हा प्रशासकीय विभाग, तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किमी, दहा टक्के इतके क्षेत्र कोकण प्रशासकीय विभागाने व्यापलेले आहे. सर्वात जास्त जिल्हे क्षेत्रफळानुसार छत्रपती संभाजीनगर या विभागात सर्वात जास्त आठ जिल्हे आहेत. त्यानंतर कोकणमध्ये सात जिल्हे, नागपूर या प्रशासकीय विभागात सहा जिल्हे, पुणे, नाशिक आणि अमरावती या तीन जिल्ह्यामध्ये प्रत्येकी पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. समान जिल्हे असणारे प्रशासकीय विभाग कोणते तर पुणे, नाशिक आणि अमरावती. सर्वात जास्त जिल्हे आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागात आहेत. तर सर्वात समान पुणे, नाशिक आणि अमरावती. तालुके क्षेत्रफळ जिल्हे तसेच तालुके ही छत्रपती संभाजीनगरमध्ये संभाजीनगर या विभागात सर्वात जास्त आहेत. शहात्तर तालुक्यांचा समावेश होतो. त्यानंतर नागपूर या प्रशासकीय विभागात चौसष्ट तालुक्यांचा समावेश होतो. पुणे प्रशासकीय विभागात अठ्ठावन्न तालुक्यांचा समावेश होतो. अमरावती प्रशासकीय विभागात छप्पन तालुक्यांचा समावेश होतो. नाशिक प्रशासकीय विभागात चोपन्न तालुक्यांचा समावेश होतो आणि कोकण प्रशासकीय विभागात सर्वात कमी म्हणजे पन्नास तालुक्यांचा समावेश होतो. कोकण प्रशासकीय विभागात काही ठिकाणी सत्तेचाळीस तालुके दिलेले आहेत, पण मुंबई उपनगरमधील तीन ता जर तालुक्यांचा समावेश केला तर पन्नास तालुके होतात.
अशा प्रकारे जी प्रिलिमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची माहिती आहे ती एका स्लाइडमध्ये दिलेली आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने मात्र दुसऱ्या क्रमांकाला आहे, मात्र तालुक्यांचा संख्या नाशिक प्रशासकीय विभागामध्ये कमी आहे, ती म्हणजे चोपन्न आणि पाचव्या क्रमांकाला येतो. आता आपण सर्वात उत्तरेकडील तालुका आणि दक्षिणेकडील तालुका प्रशासकीय विभागातील पाहूया. सर्वात उत्तरेकडील तालुका आहे तलासरी पालघर आणि सर्वात दक्षिणेकडील तालुका आहे दोडामार्ग सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील. हे कोकण प्रशासकीय विभागातील सर्वात उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील तालुके आहेत. आता जिल्हावाईज जर प्रश्न आला, सर्व पालघर जिल्ह्यातील सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता आहे तर तलासरी, आणि त्याचप्रमाणे दक्षिणेकडील तालुका सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणता आहे तर दोडामार्ग, आणि आपल्या कोकण विभागाची सीमा पण आहे. पुणे प्रशासकीय विभागामध्ये सर्वात उत्तरेकडील तालुका जुन्नर ह्या पुणे जिल्ह्यातील आहे, तर सर्वात दक्षिणेकडील तालुका चंदगड कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. आणि यावर प्रश्न आला होता की पुणे जिल्ह्यातील सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता आहे तर जुन्नर तालुका आहे. कंबाईन प्रिलियमला प्रश्न येऊन गेलेला आहे. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये सर्वात उत्तरेकडील तालुका अक्राणी धडगाव नंदुरबार या जिल्ह्यातील, तसेच सर्वात दक्षिणेकडील तालुका अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत आहे. आणि यावरही प्रश्न येऊन गेलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यातील सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता आहे तर अक्राणी धडगाव. छत्रपती संभाजीनगर विभाग सर्वात उत्तरेकडील तालुका सायगाव सिल्लोड छत्रपती संभाजीनगर, तर सर्वात दक्षिणेकडील तालुका उमरगा उस्मानाबाद या जिल्ह्यातील आहे. अमरावती विभाग सर्वात उत्तरेकडील तालुका चिखलदरा अमरावती या जिल्ह्यातील, तर सर्वात दक्षिणेकडील तालुका उमरखेड यवतमाळ या जिल्ह्यातील आहे. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये सर्वात उत्तरेकडील तालुका रामटेक नागपूर या जिल्ह्यातील, तसेच सर्वात दक्षिणेकडील तालुका सिरोंचा गडचिरोली जिल्ह्यातील. अशा प्रकारे आपण प्रशासकीय माहिती बघितलेली आहे. आता आपण प्रादेशिक विभाग बघूया. प्रादेशिक विभाग हे प्रदेशानुसार वेगवेगळे आहेत आणि त्यांची वैशिष्ट्ये निरनिराळे आहेत. आणि प्रशासकीय विभाग हे शासनाने प्रशासनाच्या निमित्त तयार केलेले ते विभाग आहेत आणि हे प्रदेशानुसार त्यांच्या वैशिष्ट्यानुसार पारंपरिक असलेले भाग आहेत. अशा प्रकारे पाच विभाग आहेत. काही विभागामध्ये काही ठिकाणी आपल्याला खानदेश हा भाग पश्चिम महाराष्ट्रात दिलेला दिसून येईल, पण प्रशासकीयदृष्ट्या किंवा प्रादेशिकदृष्ट्या खानदेशला मात्र काही ठिकाणी वेगळे दाखवलेले आहे. आणि एम पी एस सीच्या संदर्भानुसार आपले पाच प्रादेशिक विभाग आहेत. आता आपण प्रत्येक प्रादेशिक विभागाची माहिती घेऊया. कोकण प्रशासकीय विभाग आणि प्रादेशिक विभाग समानच आहे. कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो आणि क्षेत्रफळ आहे तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किमी. जिल्हे सात आहेत आणि तालुके पन्नास आहेत. कोकण प्रशासकीय विभाग तसेच प्रादेशिक विभाग याची माहिती एक्स्ट्रा घेताना हा अरबी समुद्रास लागून असलेल्या सह्याद्रीच्या पश्चिमेकडील लांब अरुंद भाग अरबी समुद्राच्या लागून असलेला सह्याद्रीच्या पश्चिमेस असणारा विभाग कोणता आहे तर कोकण प्रादेशिक विभाग. आता पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे विभागातील पाच जिल्हे आणि नाशिक विभागातील नाशिक, अहमदनगर अशा सात जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे विभागातील कोणते तर पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यांचा, नाशिक आणि अहमदनगर ह्या नाशिक विभागातील दोन जिल्ह्यांचा असा सात जिल्ह्यांचा समावेश होतो. अशा सात जिल्ह्यांचा समावेश असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागाचे क्षेत्रफळ आहे एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न चौरस किमी आणि जिल्हे आहेत सत्याऐंशी. पुणे प्रशासकीय विभागातील अठ्ठावन्न जिल्हे आणि नाशिक अहमदनगर सॉरी पुणे प्रशासकीय विभागातील अठ्ठावन्न तालुके, नाशिक आणि अहमदनगरमधील मिळून अठ्ठावन्न तालुक्यांचा सत्याऐंशी तालुक्यांचा पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागात समावेश होतो. लक्षात ठेवा, पुणे विभागातील पाच जिल्हे आहेत, नाशिक अहमदनगर मिळून पश्चिम महाराष्ट्राचा हा एवढा मोठा हे आहे जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर आहे खानदेश. खानदेशमध्ये तीन जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याचे क्षेत्रफळ आहे चोवीस हजार नऊशे पंधरा चौरस किमी आणि जिल्हे तीन आहेत, नंदुरबार, धुळे आणि जळगाव. उत्तर महाराष्ट्रातील तापी खोऱ्यातील हा भाग आहे. तापी खोऱ्याच्या भागात वसलेला हा प्रादेशिक विभाग आहे. तालुके एकूण पंचवीस आहेत. आता आपण मराठवाडा हा प्रादेशिक विभाग बघूया. छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजेच मराठवाडा होय. म्हणजे जी छत्रपती संभाजीनगरची आपण माहिती बघितलेली आहे विभागाची, तीच मराठवाड्याची असणार. एकूण आठ जिल्हे आहेत, क्षेत्रफळ चौसष्ट हजार आठशे एक्केचाळीस चौरस किमी आहेत आणि तालुके शहात्तर आहेत. विदर्भ, अमरावती प्रशासकीय विभाग आणि नागपूर विभाग हे दोन विभाग जोडल्यानंतर विदर्भ हा प्रादेशिक विभाग म्हणतो. अमरावती विभागातील पाच जिल्हे आणि नागपूर विभागातील सहा जिल्हे अशा अकरा जिल्ह्यांचा समावेश विदर्भ या प्रादेशिक विभागात होतो. याचे क्षेत्रफळ आहे सत्त्याण्णव हजार चारशे चार चौरस किमी, अकरा जिल्हे आणि तालुके आहेत एकशे वीस. अशा प्रकारे आपण जे पाच प्रादेशिक विभाग आहेत प्रदेशानुसार आणि वैशिष्ट्य वैशिष्ट्यानुसार वेगवेगळे आहेत अशांची माहिती बघितली. कोकण विभाग तालुके पन्नास आहेत, सात जिल्हे आहेत. पश्चिम महाराष्ट्र विभाग पुणे विभागातील पाच जिल्हे, नाशिक अहमदनगर असे मिळून सात जिल्ह्यांचा समावेश होतो, तालुके सत्याऐंशी आहेत.
त्यानंतर खानदेश तीन जिल्ह्यांचा समावेश होतो, नंदुरबार, धुळे आणि जळगाव. आणि शेवटी विदर्भ एकूण सर्वात मोठा विभाग आहे. सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा प्रादेशिक विभाग कोणता आहे तर विदर्भ आहे, सत्त्याण्णव हजार चारशे चार चौरस किमी इतके. आणि सर्वात जास्त जिल्हे पण आहेत, अकरा जिल्हे आहेत आणि दोन विभागांचा समावेश होतो, अमरावती आणि नाशिक, आणि तालुके आहेत एकशे वीस. आता आपण पुढील लेक्चरमध्ये राहिलेला पार्ट पाहूया. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.